हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, तर चला, काल तर झाला वाढदिवस, मस्त सेलिब्रेशन झालेला आहे छान. छोटासाच केला पण चांगला झाला. हां, कुणालाच बोलवलं नव्हतं कारण आता 2-4 महिन्यांनी सगळे येते लग्नात, त्याच्यामुळे ना छोटासा केलाय तुमच्या संग सेलिब्रेशन, सेलिब्रेट केला तुमच्या संग रोहनचा वाढदिवस. तर चला, काल तर झाला वाढदिवस, आज सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केलाय बरं का. आणि डोळ्यात माझ्या औषध टाकलंय मी. औषध टाकलंय डोळ्याने, दिसायचं पण झालंय. हा, लय कमी झालंय दिसायचं. चष्मा पण लागलाय, दाखवू का तुम्हाला चष्मा? ए रोहन, दे रे चष्मा, दे माझा चष्मा. आणला की चष्मा? चष्मा दे रे काढून जरा, चष्मा लाव मला. तर चष्मा आणलेला आहे, काय टेन्शन नाही. आता चष्मा लावून काम करायचं स्वयंपाकाचं. उघडून दे. हा, तर दाखवते तुम्हाला कसं वाटतंय चष्मा. छान वाटतंय ना? मस्त छान वाटतोय. हा, तर चला, आता चष्मा तर आणलाय, आणलाय चष्मा, जाऊ द्या. पण लावत नाही मी, मला लावल्यावर लय मोठं मोठं दिसतंय सगळं, म्हणजे ना असं फोकस दिसतो लय, त्याच्यामुळे चष्मा काय लावत नाही. कवा लय जास्त हे काम असेल ना तर चष्मा लावते, नाहीतर नाही लावत. व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय. तर आज बनवायचे आपल्याला मस्तपैकी छानपैकी कारलं. तर चला दाखवते तुम्हाला कारलं बरं का. आणि स्वयंपाक करता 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 अजून बोलू. सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केलाय. हा, तर चला स्टार्ट केलेला आहे आपण मस्तपैकी. हे बघा, कारलं बनवायचं आहे. तर आता हे कारलं कसं बनवणार आहे, कसं बनवणार आहे सांगती. पहिले तर आता हे सगळे ह्याचं वरचं बक्कल काढून घ्यायचं. जे वरचं सालपट आहे ना ते सगळं सालपट काढून घ्यायचं आणि मग दाखवते अजून पुढं. तर चला, हे बघा, असं बक्कल काढून घेतलंय बघा, आहे का? आता हे कारलं आहे ना, हे कारलं असं वरचं सगळं बक्कल काढलं, हा का, असं आहे का, आहे का, असं बक्कल काढून घेतलं. आता ह्याला आहे ना कट करते. हां, तर चला, तर चला, हे बघा, असे कट करून घ्यायचं. हे बघा कारलं. आणि कारल्यामध्ये मी त्यात साख ते नाही टाकत हा. काय म्हणतात ते, तुम्ही काय म्हणता, गुळ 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 वगैरे काय टाकत नाही, कारण माझ्या हाताने ना कारलं तिखट होत नाही. नाही काय म्हणतात ते, कडू होत नाही, कडू कडू, हां, कडू होत नाही. तर हे का असे कट केलं बघा. तर आता ह्याला मस्त मीठ लावून आणि थोडंसं वाफलून घ्यायचं, म्हणजे उकळून घ्यायचं थोडंसं. तर चला, आता ह्याला मस्तपैकी धुवून घेणार आहे मी. धुवून घ्यायचं हो का, खळाखळा धुवून घ्या बरं का चांगलं 2-3 पाण्याने. तर चला, हो का असं ह्याला खळाखळा असं 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं चांगलं खळाखळा. आणि मग कारलं चांगलं शिजून घ्यायचं. चला, पहिलं पण धुतलंय मी. आणि आता ह्याच्यात मीठ टाकून, थोडंसं मीठ टाकून आणि उकडून घ्यायचं हां. तर चला, आता करू श्री गणेशा. हे बघा, असं मीठ, मीठ टाकायचं चांगलं. कोणत्या भाज्यांना पहिलं मीठ टाकायचं आणि शिजून घ्यायचं. बघा, ठेवलं आता गॅसवर. आता ह्याला थोडंसं आहे ना असं जास्त शिजवायचं नाही हं, जास्त शिजवायचं नाही, कारण आपल्याला अजून त्याचा मसाला काय आहे, कांदा, हिरवी मिरची, लसण, बास. तर चला, हे बघा, असं मस्तपैकी चांगलं उकडून घ्यायचं हा. आणि जास्त पण नाही गाळ करायचं बरं का, हां हां, थोडंसं कच्चंच ठेवायचं. आता मी गॅस बंद करते. तर चला, हे बघा, कारल्याचा मसाला काढलेला आहे. कारलं बनवायचे आपल्याला, तर त्यासाठी असे मोठे 4 कांदे घेतल्यात, हा लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेतली बघा एवढी. तर चला, आता हे हिरवी मिरची, लसूण, अद्रक तर मी वाटून घेणार आहे आणि कांदे मी उभे चिरणार आहे. तर चला, 2-4 शेंगदाणे पण टाकून घेऊ आपण कारल्यामध्ये. हा, तर आता हे शेंगदाणे टाकणार आहे. तर चला, हे बघा, असा उभा चिरून घ्यायचा. जसं आपण कारलं चिरले ना उभं, तसा कांदा उभा चिरून घ्यायचा. हे बघा, 4 कांदे. आणि हे बघा, हे मसाला जास्त बारीक नाही करायचा बरं का शेंगदाणे, हां हां, लय बारीक नाही करायचं. हे बघा, असं मोठं मोठंच ठेवायचं. हे बघा असं, हा.
ते लय बारीक नाही करायचं, ते लय बारीक केले की मग ते नाही चांगलं वाटत. तर असं ठेवायचे आणि हे असा कांदा उभा चिरायचा. तर आता ह्याच्यामध्ये शेंगदाणे, लसण, अद्रक आणि हिरवी मिरची, चार वस्तू आहेत बरं का ह्या. आणि पाचवी वस्तू आपली कांदा. तर आपल्याला बनवायचं आहे हे बघा असं उभं चिरलेलं कारलं. तर कारलं आता थोडंसं वाफलून घेतलेलं आहे मी, लय सगळं शिजवलेलं नाही आहे, थोडंसं कच्चं ठेवलं आहे, कारण आपल्याला अजून फ्राय करायचं आहे ना. तर चला आता हे असं बनवते. तर चला आता कढई ठेवलेली आहे आणि ह्याच्यात राईचं तेल टाकून घेतलेलं आहे. चला आता मस्त तेल झालेलं आहे. आता टाकून घेतला आहे मी मस्तपैकी कांदा. आपल्याला बनवायचं आहे अगदी वेगळं, छान, मस्त, टेस्टी टेस्टी हिरव्या मिरचीतलं लसणातलं कारलं. चला आता मस्तपैकी हे बघा हे टाकून घेते आम्ही हिरवी मिरची लसण. तर चला हे बघा असा कांदा ब्राऊन झाल्याच्या नंतर आपण त्या येते ना असं शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, लसण, अद्रक हे टाकून घ्यायचं. ते आता हळद टाकते मी, कारण आपल्याला लाल तिखट अजिबात टाकायचं नाही, आपल्याला बनवायचं आहे फक्त हिरव्या मिरचीतलं. आता मीठ टाकून घेते, पहिलं पण टाकले आपण, पण थोडंसं अजून मसाल्यासाठी. बस फक्त एवढंच टाकायचं, जास्त काही दुसरं टाकायचं नाही. आणि मग तुम्ही हे बनवून आणि खाऊन बघा कसं लागतंय. बघा असा मसाला तयार करायचा का नाही, अगदी झणझणीत. चला हे बघा असं मस्त फ्राय केलंय का नाही, हा अगदी छान करारा. बघा कसा कलर आलाय आहे का. आणि मिरची जास्त तिखट नाही आहे, मिरची जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळं जास्त टाकली. गवारची शेंग कते एवढी तिखट नाही आहे. तर आता मला वाटतं मी टाकूनच घेते, जरा अजून होऊ द्या थोडंसं. तर चला आता हे बघा मी कारलं टाकून घेते. हे बघा चांगलं सुकं केलंय बरं का, हा चाळणीमध्ये काढलं होतं, पाणी अजिबात नाही आहे. बघा आहे का. आता ह्याला आहे ना थोडंसं कच्चं ठेवलेलं आहे, थोडं कच्चं आहे बरं का. तर आता ह्याला आहे ना झाकून ठेवायचं आणि मस्तपैकी असं होतंय का नाही. आणि कारलं मी तुम्हाला आहे ना पूर्ण दाखवलं आहे बरं का, जिथं मला दाखवायचं आहे ना आणि जिथं तुम्हाला बघायचं तिथं बरोबर दाखवलेलं आहे मी. तर असं करून बघा, छान लागतं. हा तर आता मला वाटतं हे मी आहे ना असं झाकून ठेवते आणि आपलं गुच्छेमार पीठ.
तर चला आता गुच्छे मार पीठ मळायला आपल्याला. ताट ताट काम सगळं आवरलेलं आहे. कामाचं काही टेन्शन नाही, फक्त राहिले काय का ऊन पडले कसलं. त्या का भांडी पण घासून ठेवलेली आहेत. आणि कालचं हे आपलं इथं आपला वाढदिवस साजरा केलता, ते अजून इथंच आहे. बघू नंतर करता येईल त्याचं आता. हा एवढं काम असतं ना. हे का हे त्या भांडी पण घासलेली आहेत मस्तपैकी. तर चला आता पीठ मळून घेते. हे का ऊन कसं पडलंय कडक. तर चला हे बघा असं मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आपलं कारलं पण व्हायला लागलं आहे. तर चला आता रोट्या बनवायच्यात. हा पोरांची रात्रपाळी आजच, आता 8 दिवस तर झाले त्यांची रात्रपाळी चालू आहे, अजून 8 दिवस आहे, म्हणजे 15 दिवस दिवस पाळी, 15 दिवस रात्रपाळी. तर ह्या वेळेस काय झालंय, ऋषी रोहन दोघांची रात्रपाळी संगत चालू आहे. तर चला आता दुपारचं मस्त दुपारच होणार आहे आता. व्हिडिओ सकाळी स्टार्ट केलता बरं का, पण चला काटापिटी करता करता जरा इकडची तिकडची कामं करता करता वाजले, आपलं दुपारचं टायमिंग होतोयच तवर. चला तर आता भाजी पण बघू कशी लागली व्हायला. पीठ मळलं मी तर ह्याचं काय, अरे वा वा, अरे वा वा, छान झाली आहे बघा. वाव. हा ठसका आत्ता उठलाय बरं का. हा आत्ता ठसका उठला बघा. काय का असे मस्त परतून घ्यायचे बघा, लाल गोंद कारलं बघा कसं झालं कारलं, मोकळं फडफडीत झालं का नाही. आणि शिजले पण छान. दाखवू का तुम्हाला. आता माझ्या हातात एक फोन आहे बरं का खरं तर, आणि पण शिजलंय हा. हा कारण मी पहिलं तुम्हाला माहितीच आहे मी कसं केलेलं आहे. तर ह्या का आता छान शिजलंय, अरे वा, आणि छान झालंय ह्या का. तर चला आता मी आहे ना ह्याला थोडंसं अजून होऊन देते. हा तुम्हाला दाखवू का शिजलं का, गरम आहे बरं का. हा मला नाही माहिती पण गरम आहे. ह्या का, अय्यो, ह्या का कसं शिजलंय छान, म्हणजे शिजलंय का नाही बघा. तर असं शिजून घ्यायचं मस्त. हा छान झालंय.
तर ओकेमध्ये थोडंसं अजून तरी पण होऊन देणार आहे. कारला असं लाल व्हायला पाहिजे बघा असं. ह्या का असं लाल, तेव्हा खायला अजून एक नंबर चवदार लागतं, अगदी खमंग. चला आता रोट्या. कारल्याची अगदी मस्त झणझणीत भाजी झालेली आहे बघा. हा दाखवते, बंद केला मी गॅस, कारण छान झालती सगळी, ती तयार झालती. त्याच्यामुळं. तर ह्या कशा रोट्या आता मस्तपैकी व्हायला लागलेल्या आहेत. आहे का कशी भाजली बघा. अशा टोपलं भर रोट्या बनवल्यात, थोड्या नाही बनवल्या, टोपलं भर रोट्या बघा अशा बनवलेल्या आहेत. आता एक ही रोटी राहिली अजून एक, हे घेते शेकून. शेवट झाली बघा आता. रोट्या पण ओकेमध्ये झालेल्या आहेत. तर बघा हा का कशा झाल्या रोट्या, झाल्या ना छान, टोपलं भरी बनवल्यात हे बघा. तर चला आता झाल्या रोट्यासुद्धा आणि कारल्याची भाजी पण ह्या बघा मोकळंच केलं बघा ताट. रोट्या झालेल्या आहेत आणि अजून अजून कामं येत आहेत, कामं दाखवते तुम्हाला. भाजी, कारल्याची भाजी दाखवते. बंद केलेला गॅस, गॅस केलेला आहे बंद. आणि हे असं असं कारलं असलं मस्त लाल झरत ह्या का बघा, अगदी मोकळं फडफडीत. आणि कसं पण खावा ह्याला, असं ह्याने पित्त पण होत नाही ना. तर सकाळ सकाळ 2-3 फोडी अशा जरी कच्च्या खायच्या म्हणलं ना तरी खाऊ शकताय, भाकरी संग सुद्धा खाऊ शकताय आणि रोट्या संग सुद्धा खाऊ शकताय. बघा अगदी मस्त झालेलं आहे कारलं. कसं वाटलं? आज जरा मी पण वेगळंच केलेलं आहे बरं का. म्हणलं जरा चला आपण आपल्याला पण शिकाय मिळतं बनवता बनवता. माहिती नसतं कसं बनवायचं, पण करायचं बनवायचं. तर असं मस्तपैकी कारल्याची भाजी अगदी मोकळी फडफडीत छानपैकी आणि छान झालेली आहे. तर चला आता भेटू आपण. कवा भेटू? पोरांना उठवते आता, त्यांना जायचं आहे रात्रपाळीला, पण त्यांना जेवायला उठवायचं आहे, दुसरं काय नाही. तर हे बघा असं कारल्याची भाजी.
आणि ह्या टोपलंभर अशा रोट्या. तर आजचा आपला स्वयंपाक अगदी ओकेमध्ये तयार झालेला आहे बघा. झाला आहे ना? दूध गरम केलं तर त्याचं पातीलं पण घासायचं, कारण संध्याकाळी परत दूधवाला येतोय ना. तर आता हे दूध काढून ठेवती, दही जमवायचं असेल तर दही जमवती आणि नाहीतर मग घासून तर ठेवावंच लागणार आहे, कारण संध्याकाळी परत ताजं दूध येतं ना. तर चला, हे बघा असा स्वयंपाक आजचा झालेला आहे. आणि पोरांना तुम्हाला दाखवू का, ते झोपल्यात, झोपल्यात ते. थांबा, मला झाकून ठेवू द्या पहिलं. तूप लावून ठेवते आता रोट्यांना मस्त. तूप लावलं म्हणजे काय असतं माहिती आहे का, नरम पण राहत्यात आणि आपल्या गरम पण राहत्यात. एकावर एक अशा ठेवल्या ना म्हणजे. हां, तर चला आता हे बघा असा स्वयंपाक झालेला आहे. बाकीचे अजून कामं दुसरे पण मस्त असतात. हां, तर जसं ताट आणलं होतं तसंच आता <laughs> घासायसाठी ठेवणार आहे. हात माझा पिठाचा आहे सगळा, तर धुवून घेते हा पहिला मी हात. थांबा. एकाचं इथं झोप चाललेली आहे आणि एकाची हे बघा इथं चाललेली आहे. तर असे दोन्ही झोपलेली आहेत बघा. हा का बड्डे बॉय असा झोपलाय आणि मोठा बॉय असा झोपलेला आहे. तर चालल्यात त्यांच्या झोपा. तर त्यांना उठवणार आहे जेवायला, पण थोडंसं मी रिलॅक्स होणार आहे. तर चला, हे बघा अशी मस्त ताटं तयार केलेली आहेत. कारल्याची भाजी आणि रोट्या. तर ह्या अशा तूप लावून ठेवायच्या, म्हणजे गरम पण राहतात आणि नरम पण राहतात असं. आणि हे बघा असं ताट केलेलं आहे. आजचं ताट दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त तूप लावून रोट्या, कारल्याची भाजी, आहे ना छान. आंब्याचं लोणचं आणि रात्रीचं थोडंसं ते काय होतं हे मटर पनीर, मटर पनीर त्याची भाजीसुद्धा आहे. तर आजचं ताट आपलं हे बघा असं आहे. कसं वाटलं? छान वाटलं ना? हां. आणि रोहन रिशूचं पण, दोघांचे पण ताटं केलेत. हे बघा अशी कारल्याची भाजी अगदी चमचमीत आणि झणझणीत लोणचं, तूप लावून रोट्या आणि मटर पनीरची भाजी आहे ना. तर ही अशी ताटं तयार केलेली आहेत. आता मी पोरांना बोलवती. रोहन आज ना, हाय कर दे.
आहे.
तुला ते चावली होती काय रे गांधीन माशी? कुठं चावली होती? त्याला गांधीन माशी चावली काल. <laughs> बड्डे बॉय होता काल आणि काल गांधीन माशी चावली, तोंड असं झालं त्याचं पार. घे जेवण. बोलव जेवायला सगळ्यांना.
आहे या जेवायला सगळेजण.
दुखतंय का गांधीन माशी चावलेली? हा, एक दाखवलंय. थांब थांब, दाखव इकडे कर. दाखवलं मी ताट पहिलेच, पण चल तू म्हणतोय तर काढला फोटो. आणि मंदिरात पण ठेवलंय. मंदिरचं पण झालंय. हा ऋषी, चला त्याचं ताट पण घेऊन जाऊ आपण. रात्री दही दिलं ते बघा, खाल्लं नाही कोणीच. त्यांना मटर पनीर आणि चावळ, चावळ म्हणजे भात, राईस, मटर पनीर आणि अजून काय होतं सांगू का? काय होतं बरं? मटर पनीर, हां रोट्या. त्यातच ती मग्न झाली, नाही खाल्लं, खाल्लंच नाही तर नाही खाल्लं, मग काय आता करायचं. तर हे असं जेवण आहे. आणि तो गेलेला आहे दुकानाला साखर आणायला. जे आहे ते आहे, आहे का नाही? चाललेलं आहे रोहनचं. रोहन सांगेल आपल्याला खाऊन कसे लागतंय. आज रात्र पाळी नाही त्याची. मिरची तिखट नव्हती पण जास्त. हा.
मस्त पण रे, मस्त.
छान म्हणले ना कारलं? मस्त म्हणले, मस्त छान झाले म्हणतोय.
मस्त.
आणि तो गेलेला एक दुकानाला, तर तो येतोय दुकानावरनं. आणि रोहनचं चाललेलं आहे असं जेवण. सगळ्यांना बोलव जेवायला.
या जेवायला सगळेजण.
तर चला आता कामं बाकीचे अजून. छान झालंय म्हणतोय. हे झाकून ठेवायचं होतं मला मेन म्हणजे, इकडे यायचं. आणि ते पण ठेवते ना. तिथं पण व्हायला लागलेलं आहे बरं का भाजी. कसं झाकून ठेवली म्हणजे.
आला बघा साखर घेऊन. हाय.
गरमी आहे.
हाय गरमी, हाय हाय गरमी, लय गरमी. तर चला आता ह्या दह्यामध्ये काय करणार आहे माहिती का? साखर मिक्स करणार आहे आणि खाणार आहे. असं काम आहे माझं. भाजी बनवायला लागली ते. काय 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 कशाची असेल ओळखा, कशाची आहे ओळखा तुम्हीच कशाची आता ही भाजी. कारण आम्हाला तरी किती जरी सुके बनवले तर तरी पाहिजेलच आम्हाला थोडी तरी. त्याच्यामुळे आता ही रोहनसाठी स्पेशल कढई. कढई काय रे हे कढईची कढई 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 खाता. थांबचं मी आणून वाटी आणून देते. बस जेवायला. ओ भाई साहब, जेवायला बस. ताट वाढलेलं आहे. त्याला वाटी नेते ना. आता भाजी भाजी दिली म्हटल्यावर वाटी पाहिजे ना. चम्मच चम्मच दिसतोय, दिसतोय का चम्मच इथं? नाही दिसत. ह्या माहीत आहे. चला घेतलं बघा. दर रोहन चम्मच नाही घे. चाललं बघा रोहन ऋषूचं पण जेवण.
एक नंबर.
कशी झाली आहे भाजी? छान झाली का? तर चला आता मला वाटतं व्हिडिओ लई मोठा होईल. करताय का बाई मग?
बाय.
रोहन.
बाय सगळ्यांना.
चला बाय. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि कसं वाटलं आजचं आपली ते पण सांगा रेसिपी. हां, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण असंच मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगलं काहीतरी अजून, हे पण चांगलंच आहे. हां, तर घ्या सगळ्यांनी काळजी. हां, ह्या काही दरवाजे हे लावून घेतलं बघा. हे बघा, एक एक लग्नाची तयारी चालू आहे इकडे आपली जोरात, काही टेन्शन नाही आहे. तर हे दरवाजे खिडके ह्याला काय म्हणतात ह्याला काचाचे, ह्या का असं सगळीकडे बसून घेतलेलं आहे छानपैकी. बघा ह्या का इथं सुद्धा आणि हे काहीतरी चालूच आहेत कामं. हे बघा आहे का असं लावून घेतलेले आहेत खिडक्या. खिडक्या झाल्या, दरवाजे झाले है ना. आता फक्त राहिलं काय आपलं किचनचं. किचनमध्ये स्टाईल बसवायची, स्टाईल स्टाईल टाईल काय म्हणतात काय माहिती. तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.